श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि आपल्या सगळ्यांसाठीच खूप उत्साहाचा आणि अत्यंत अगदी आपण व्याकुळ होऊन वाट बघत असतो असा आजचा दिवस आहे. तर मी सगळी पूजा करून घेतली आहे, फक्त महाराजांची पूजा म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी आणि मग व्हिडिओ थोडासा दाखवावा. जास्त वेळ दाखवला तर 2-3 तासाची पूजा दाखवणं तर व्हिडिओमध्ये शक्य नाही आहे, म्हणून म्हटले एक 5 ते 10 मिनिटाचा तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करावं आणि नंतर माझ्या ज्या सेवा आहेत त्या मी करणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करूया. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा बघा कसे मोरपीस किती छान पडले बघा. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता महाराजांना तामणामध्ये घेऊया. ही जी माझी महाराजांची मूर्ती आहे ते मला खरं खूप जण विचारतात की ताई ही कितीची मूर्ती आहे. तर खरं तर महाराजांची किंमत करणारे आपण कोणीही नाही आहे, पण तरी तुम्हाला सांगायची इच्छा म्हणजे जर तुम्हाला विचारायचं असेल तर बरोबर 5051 रुपयाची ही मूर्ती आहे आणि ही एवढी भरीव आहे, एवढी भरीव आहे की ही आपल्याला दोन्ही हातातच घ्यावी लागते आणि 3 इंचापेक्षा थोडीशीच अगदी मोठी आहे, खूप मोठी नाही पण ती भरीव जास्त आहे आणि खूप रेखीव आखीव आणि सुंदर आहे. पंचधातूची आहे मुळात, म्हणजे पितळी पंचधातू, म्हणजे पितळी पंचधातू दोन्ही एकच म्हटलं तरी चालेल, थोडा फरक असतो. तर पंचधातूची आहे आणि अत्यंत सुंदर अशी भरीव मूर्ती आहे. आणि दुसरी एक मूर्ती माझ्याकडे आहे जी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ही दाखवते मी. ही जी असते ती हॉलमध्ये असते आणि ही मी हॉलमध्येच ठेवते. आज मात्र ही देवघरात मी शेजारी पूजा करणार आहे. ही जी मूर्ती आहे ही पण भरीव आहे, संगमरवरी ग्रेनाईट आहे, वॉशेबल ग्रेनाईट. मात्र शास्त्र असं सांगतं की वॉशेबल ग्रेनाईट असो किंवा काही असो, माझ्या देवघरात तुम्हाला एकही ग्रेनाईटची मूर्ती दिसणार नाही, तर ही हॉलमध्येच असते. देवघरामध्ये पितळी, पंचधातू, चांदी एवढ्याच मूर्ती असाव्यात. तर चला आपण सुरुवात करूया. हां, आणि त्या मूर्तीची किंमत जवळजवळ 8,500-9,000 रुपये आहे. तुम्ही त्याची पण विचारत होता, आज म्हटलं तुम्हाला सांगावं. तर आपण आता महाराजांना अभिषेक घालूया. खूप साध्या सोप्या पद्धतीनं मी करणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मला आत्ता मणक्याचा त्रास चालू आहे, मांडी घालता येत नाही आहे, त्यामुळे मी आज खूप काहीही केलेलं नाही. जे करते ते मनापासून करणार आहे. श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 आता पुन्हा एकदा पाण्यानं मी मूर्ती स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण महाराजांना छान असं जागेवर बसवून घेऊया. खूप वस्त्र आहेत माझ्याकडं आणि तुम्हाला जर वस्त्र हवी असतील सुंदर सुंदर शिवून तर मी तुम्हाला नंबर देते, त्या नंबरवर संपर्क साधा. माझी बहीणच वस्त्र शिवते आणि खरंच म्हणजे आपल्याला कल्पना पलीकडची ती वस्त्र शिवते, खूप सुंदर वस्त्र शिवते. आता मी सगळीच इथं ओतली आहे, त्यातलं काय घालायचं मला सुचत नाही आहे. खाली तर महाराजांसाठी घालायला माझ्याकडे गादी आणि हे आहे. हे बघा, हे सेट मी आणलेला आहे, तर हा सेट घालून घेते. या सेटवर मी आज महाराजांना बसवणार आहे. असा सेट सुद्धा शिवून मिळेल तुम्हाला, गादी वगैरे सगळं. तर चला मूर्ती आपण महाराजांची उचलूया छान पद्धतीनं आणि स्वच्छ अशी पुसून घेऊया मऊ कपड्यांनी. श्री स्वामी समर्थाय नमः. ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः. समोरून दाखवते तुम्हाला. आता आपण स्वामींना हिना अत्तर लावून घेऊया. महाराजांना खरं तर स्वामींना स्वामींना असं तोंडात येतं ते चुकीचं आहे, महाराजांना म्हटलं पाहिजे. महाराजांना आपण आता हिना अत्तर लावून घेऊया. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
डोळे सोडून सगळीकडे समर्थांना महाराजांना आपण हे लावून घेतलेले आहे. त्यानंतर गंध. आता पूजा करता करता सांगते, नेहमी सांगणं होत नाही. खास पूजेसाठीचं हे गंध, ओलं गंध आणि खास हिना अत्तर, तुपाच्या वाती, हे सगळं काही आपल्याकडे आहे. हे बघा, हे असं मस्त ओलं अत्तर, ओलं गंध असतं. श्री स्वामी समर्थाय नमः, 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 श्री स्वामी समर्थाय नमः. आता हिना अत्तर लावलेला आहे आपण, त्यानंतर गंध लावून घेतलेला आहे. आता आपण महाराजांना वस्त्र घालूया. एक सुंदर कलर तुम्हाला दाखवते, तो बघूनच तुम्ही खुश व्हाल. हे बघा, वाईन कलर ज्याला आपण म्हणतो, जो सगळ्यात सुंदर हल्ली दिसतो. महाराजांना पिवळा आवडतो, पिवळा सुद्धा आहे. हे बघा, हे असं धोतर आहे. हे बघा, हे असं धोतर आहे आणि धोतराच्या इथून घेऊन हे मग हे असं ठेवायचं आहे. पण मी आज धोतर नाही घालणार आहे, मला हाच कलर घालायचा आहे आज महाराजांना, म्हणून मी आज हा घालतीये. श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः. आणि हा महाराजांचा फेटा, हे बघा. श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः. आणि माळ घालून घेऊया. माझ्याकडं 7 रंगाचे 7 वस्त्र आहेत. उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवते. हा लाल बघा किती गोड आहे, म्हणजे खरंच खरंच खूप सुंदर आहे. परत ऑरेंज कलरचा आहे, छोटा पट्टा असा. त्यानंतर हे मोठ्या महाराजांचे तुम्हाला थोड्या वेळानं घालून दाखवते, सगळे घालून दाखवते. त्याचप्रमाणे फरच्या कपड्याचं. तर आता आपली अशा पद्धतीनं महाराजांची पूजा झालेली आहे. फुलं दे रे अखिलेश, फुलं. आता छान अशी फुलं वाहून घेऊया. चाफ्याची फुलं मिळालेली आहेत मला, चाफ्याची फुलं आहे बघा. आपल्या मनात असलं की नाही की आपल्याला सगळं मिळतं, आणि कधी कधी शोधून शोधून सुद्धा काही मिळत नाही. काल मला अगदी मी फुलवाल्यांकडे गेले आणि चाफ्याची फुलं मिळाली. आत्ता मी तुमच्याशी गप्पा मारतीये, पण माझी पूजा झाली की मग मी सेवेला लागणार आहे. श्री स्वामी समर्थाय नमः. असे दिसतायत महाराज की दृष्ट न लागो. आता आपण मोठी मूर्ती जी आहे त्याची पूजा करून घेऊया आणि मग आरती करून घेऊया आणि मग मी व्हिडिओ थांबवते आणि मग मी माझी मी सेवा करून घेते.
ही जी मूर्ती आहे ही सुद्धा माझी बरोबर तामणात मावते, तामणच तेवढं मोठं आहे. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ. जय जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ. अत्तर लावून घेऊया. हिना अत्तराचा खरोखर सुगंध खूप छान असतो आणि महाराजांना सगळ्यात जास्त हिना अत्तर आवडायचं. त्यांच्या पुण्यतिथीच्या कथेमध्ये आहे बघा की हिना अत्तर त्यांच्यापर्यंत समाधी स्थळावर ते जाताना कसं पोहोचलं ह्याचा उल्लेख आहे. त्यामुळे हिना अत्तर तुम्ही आणि घेताना ओरिजिनल घ्या, चांगलं घ्या. माझ्याकडे आहे म्हणून मी असं नाही म्हणणार तुम्हाला माझ्याकडून घ्या, पण चांगलं घ्या हिना अत्तर. खूप दिवस जातं, एकदा घेतलं की नाही एक तो थोडं थोडं लावलं तर आपल्याला 2-3 महिने जातं. हे हिना अत्तर छान लावून घेतलंय. आता इथली जागा पुसलेली आहे स्वच्छ. तिथं महाराजांचा पाट ठेवते. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी, तुझ्या विना माझा कोणी नाही, तुझ्या विना माझा कोणी नाही, तुझीच सेवा घडू दे स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. अशी महाराजांची मूर्ती ठेवून घेतली आहे. त्याला खाली आसन वगैरे सगळं आहे, म्हणजे या मूर्तीला आपल्याला काही वेगळं नाही करावं लागत. आता या मूर्तीला आपण हे वस्त्र घालून घेऊया मोठं. महाराजांना हे वस्त्र घालूया. वस्त्र घातलं ना खरंच खूप शोभा येते मूर्तीला. म्हणजे हे महाराजांना इथलं काहीच नको असतं, पण एक आपली हौस असते की आपण महाराजांसाठी काय करू शकतो. नाही तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराज फक्त एका लंगोटावर असायचे, त्यामुळं हे सगळं केलंच पाहिजे किंवा तुमची परिस्थिती नाही आहे आणि तरी तुम्ही केलं पाहिजे असं बिलकुलही नाही आहे. पण जर देवानं आपल्याला दिलं आहे तर आपणही काहीतरी देणं लागतो की आपणही थोडंफार काहीतरी करावं असं मला तरी वाटतं. बाकी तुमची काय इच्छा असेल तसं करू शकता तुम्ही. आता मला याची नेमकी टोपी आज सापडेना, सगळे वस्त्र काढून बसली मी. काय झालंय सगळं नीट ठेवून पण असं कसं झालंय मलाच कळेना. तर कोणती घालू कॉन्ट्रास्ट? पिवळी घालूया, कॉन्ट्रास्ट छान दिसेल. बघा हा फेटा घालूया आपण. हा या मूर्तीचा नाहीच आहे, ऑरेंज घालूया मग. थोडंसं सैल आहे पण असू दे, काही नाही होत. टाका घालून घेऊया आपण त्याला. तर अशा पद्धतीनं महाराज सजलेत आणि तुम्हाला मला दाखवायचं आहे. मी महाराजांसाठी हार बघा किती सुंदर आणलाय. हा हार बघितला, एकच हार होता हा काल फुलवाल्यांकडे. त्यांना म्हटलं हा हार मला हवाय आणि फोटोला पण खूप छान हार आणलाय मी. हार घालून घेऊया. मोठा आहे जरा पण असू दे. वा अखिलेश फ्रीज मधले गजरे दे रे. ते बघता याच्यात चांगले आहेत का ते? नाही हे झाले जरा, असू दे. वरती टांगायला होती लावायला.
पण असे महाराजांच्या हातात दिव्या गजरे छान दिसतात. वा, असं वाटतंय प्रत्यक्ष महाराज बसलेत आपल्या पुढं. सेवा केल्यानंतर आणि सेवा न करता त्या 4 दिवसात आणि इतर वेळेस घरातला फरक बघा आणि सांगा मला की तुम्हाला काय जाणवतं. तर चला आता आपण छानशी एकच आरती करून घेऊया, मग बाकीची सेवा मी नंतर करते, म्हणजे लगेच व्हिडिओ झाला की करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी राजाधिराज ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. पंचप्राण हे आतुर झाले करण्यातव आरती, स्वामी करण्यातव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ही खेळे तव भाली, स्वामी खेळे तव भाली. पूनव हसते प्रसन्नतेने सुखचंद्राच्या वरी. लाजवती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रदत्तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, हो स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सन्मार्गाने सदैव यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोभ करुनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुनी घ्यावे मजला तेजोमय भास्करा.
पावन करुनी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीनं आपली पूजा करून झाली आहे. आता संपूर्ण सारामृत, अध्याय 14वा, अध्याय 18वा आणि बाकी काही काही सेवा आहेत, व्यंकटेश स्तोत्र, स्वामी स्तवन, 11 माळी जप या सगळ्या करणार आहे. तारक मंत्र 11 वेळा आणि तुम्हाला ज्या ज्या काही सेवा उपाय सांगितल्यात अर्थातच त्या मीही करणार आहे. आणि आज रात्री 12पर्यंत आपल्याला वेळ आहे आणि तसं नाही, मला तर म्हणायचं आहे आयुष्यभर आपल्याला वेळ आहे. महाराजांसाठी सेवा करण्यासाठी कुठलाही खास दिवस नाही आहे की याच दिवशी करा त्याच दिवशी करा, कायम करा. जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही 3 पारायणे, 5 पारायणे, 11 पारायणे, 21 पारायणे स्वामी सारामृताची करत चला. आयुष्यात बदल बघा, नाही झाला तर मला सांगा, कारण महाराज मोकळ्या हस्तानं कुणालाही पाठवत नाहीत जे कुणी महाराजांचं नाव घेतं. तर आजचा छोटासा व्हिडिओ आणि छोटीशी माझी मोडकी तोडकी सेवा. मी काही यावर्षी खरंच जेवढं ठरवलं होतं तेवढं काही करू शकले नाही. कारण देत नाही मी तुम्हाला की माझी तब्येत बरी नाही, पण नाही करू शकले. माझ्याकडून जेवढं झालं तेवढं महाराजांनी स्वीकारलं, एवढं बास आहे मला. तर चला, तुमच्या सगळ्यांचे बऱ्याच जणांचे फोटो आले आहेत, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की टाकते ते. सगळ्यांना स्वामीमय शुभेच्छा पुन्हा एकदा प्रकट दिनाच्या. आणि आता निरोप घेते. महाराजांना बघा एकदा डोळे भरून.
आणि कुणालाही अशी महाराजांची छोटी मोठी सुंदर मूर्ती, त्याचप्रमाणे माझ्या सगळ्यात आवडीची घरातली निगेटिव्हिटी जाणारी गोपीचंदन अगरबत्ती, तुपाच्या वाती ज्या मी कायम लावते त्या, परत महाराजांसाठी जे आहे ते मी दाखवते. ही जी गंधडबी आहे ती, ह्याच्यातलं काहीही पाहिजे असेल, भीमसेनी कापूर, ही अशा रुद्राक्षाच्या ओरिजिनल माळा, तर नक्की माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला देईन. नंबर देते, त्याच्यावर संपर्क साधा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.